नमस्कार, मी Doctor Narhari Malgaonkar, Chief IVF Consultant, Progenesis Fertility Center. आज आपण जाणून घेऊया गर्भधान म्हणजे काय, ज्याला आपण भ्रूणदान असं आपण म्हणतो. सो नक्की ही कोणची टेक्नॉलॉजी आहे आणि याचा उपयोग कोणत्या कपलसाठी होऊ शकतो, हे आपण आजच्या आजच्या टॉपिकमधून जाणून घेऊ. सो गर्भदान म्हणजे काय? म्हणजे गर्भदान म्हणजे ज्यावेळी एखाद्या लेडीज किंवा जेंट्स, हजबंड त्यांच्याकडे स्त्रीबीज किंवा शुक्राणू नसतात, सो अशा कंडिशनमध्ये आपण बँकेतून स्त्रीबीज, बँकेतून शुक्राणू घेऊन त्याचा गर्भ तयार करतो आणि तो गर्भ जो आहे आपण त्या लेडीजच्या गर्भाशयात आपण ट्रान्सफर करतो. सो ती लेडीज कन्सिव्ह करते, प्रेग्नेन्सी राहते, 9 महिन्यानंतर डिलिव्हरी होते. सो ही जी प्रोसेस आहे याला आपण गर्भदान आपण असं म्हणतो, ज्याला आपण एम्ब्रियो डोनेशन असंही आपण म्हणतो. सो नक्की याची गरज कोणाला आहे जसं आपण विचार केला, सो पहिली गोष्ट याच्यामध्ये दोन कंडिशन महत्वाच्या आहे. जर स्त्रीबीज नसतील आणि शुक्राणूही नसतील तर आपण गर्भधान या टेक्नॉलॉजीचा अवलंब आपण करतो. सो जेव्हा स्त्रीबीजांचा विचार केला, सो वयानुसार जर पाळी बंद झाली असेल त्याला आपण मेनोपॉज आपण असं म्हणतो, किंवा त्या मेनोपॉज नंतर प्रेग्नेन्सी प्लॅन करायची असेल, किंवा काही लेडीजमध्ये ऑलरेडी प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेल्युअर झाले असेल, म्हणजे वयाच्या आधी पाळी बंद झाली असेल, किंवा काही लेडीजमध्ये जन्मतः पाळी आलेलीच नसेल, ज्याला आपण प्रायमरी ओव्हेरियन फेल्युअर आपण असं म्हणतो, किंवा काही कारणास्तव जे आहे अंडाशय काढले गेले असतील, आधी काही कॅन्सरचा प्रॉब्लेम झाला असेल किंवा काही गाठी असतील अंडाशयाला, त्याच्यामुळे ते जे अंडाशय ते काढले गेले असतील, किंवा काही कारणास्तव मॅलिग्नंट कंडिशनमुळे केमो आणि रेडिओथेरपी घेतली असेल आणि त्याच्यामुळे मेनोपॉज आलेला असेल. सो अशा कंडिशनमध्ये आपण ही टेक्नॉलॉजी वापरू शकतो. किंवा बऱ्याच वेळा अंडाशयाची कॅपॅसिटी अतिशय कमी झाली असेल, त्याला आपण पुअर ओव्हेरियन रिझर्व आपण असं म्हणतो. आणि पुअर ओव्हेरियन रिझर्वमध्ये आपण मल्टिपल वेळा ivf करूनही चांगल्या क्वालिटीचे जर स्त्रीबीज मिळत नसतील आणि चांगल्या क्वालिटीचे त्याच्यापासून गर्भ तयार होत नसतील, सो अशा कंडिशनमध्ये आपण ह्या टेक्नॉलॉजीचा अवलंब करू शकतो. सो अशा नंबर ऑफ कंडिशन्स आहे ज्याच्यामध्ये जर स्त्रीबीज नसतील किंवा चांगल्या क्वालिटीचे जेव्हा स्त्रीबीज मिळत नसतील, आणि याच्याबरोबरच जर आपण विचार केला तर पुरुषांमध्येही अजूस्पर्मिया असेल, शुक्राणू नसतील, so even though sperm retrieval टेक्निकद्वारे शुक्राणू आपल्याला मिळत नसतील, सो अशा कंडिशनमध्ये आपण बँकेतून स्त्रीबीज घेऊन बँकेतून शुक्राणू घेऊन त्याचा गर्भ तयार करून तो गर्भ आपण गर्भाशयात ट्रान्सफर करतो. तर ही जी पूर्ण प्रोसेस असते याला आपण एम्ब्रियो डोनेशन किंवा स्त्रीबीजदान आपण असं म्हणतो किंवा गर्भदान आपण असं म्हणतो. सो या गर्भदानाच्या प्रोसिजरमध्ये आपल्याला जे आपण IVF मध्ये रिझल्ट बघतो ते अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद.